नमस्कार.
नमस्कार.
अ, तर सालादर सालाप्रमाणे अ, याही साली आपला भारत एक अ, ज्याप्रमाणे त्याचं नाव आहे भारत, त्याप्रमाणे आपल्या देशाच्यासारखं रंगवलेलं आहे, त्याविषयी माहिती द्या ना आम्हाला.
अ, विशेष म्हणजे <clears throat> जसा घाटावरती पुसेगावचा हिंदकेसरी मैदान आहे, तसंच आपला मुंबईचा अ, सावळी मैदान म्हणून देसाईचा ओळखला जातो महाराष्ट्रभर. आणि देसाईच्या मैदानात आम्ही आवर्जून भारतला नेहमी सजवून अ, भारतच्या नावाप्रमाणे त्याला सजवून नेत असतो.
अ, एक भारतचा विषय काढला तर एक मागील एक थोडी दुःखद घटना आली का भारतला जे न्यायचे वगैरे तो एक मुलगा काही कारणास्तव हे झाला, तर त्याबद्दल काय सांगाल?
अ, भारतचा अ, भारतप्रेमीच होता तो रोहित म्हणून आणि खूप प्रेम होता त्याचा, जिव्हाळा होता त्याचा. अ, नेहमी भारतबरोबर मैदानात असायचा. अ, काही कारणास त्याचा अ, दुःखद निधन झालं. त्याबद्दल भारत ग्रुप अ, दहिवली, बदलापूर, कुळगाव आणि शाळगाव, काळगाव यांच्याकडून त्याला भावपूर्वक श्रद्धांजली.
अ, दादा, भारतचं आजचं नियोजन काय असणार काय?
अ, निवेदन काय असं केलेलं नाही आहे. विशेष म्हणजे एक अ, देसाईकरांचं आमंत्रण म्हणून एक भारतला मैदानात न्यायचं.
आणि ना दादा, दर साली ना भारत अ, त्याच याच्यामध्ये सजवला जातो आणि एक मैदानातला एक आगला वेगळा नंदी म्हणूनच एक वेगळी ओळख आहे, काय सांगाल?
अ, अ, ही गोष्ट खरी आहे की प्रत्येक वेळीस मैदानात अ, भारतला वेगळाच सजवला जातो आणि भारत अ, नावच त्याचा भारत ठेवलेला आहे. त्यामुळे आम्ही अ, भारताच्या अ, झेंड्याप्रमाणे त्याला कलर दिला जातो.
अ, आज अ, तुमची संपूर्ण दावण मैदान असणार आहे, कसा काय नियोजन?
अ, नियोजन तर घरच्याच गाडीचं आहे. अ, भारतचं काही असं काही अ, आगळा वेगळा नियोजन केलेलं नाही. भारतला एक अ, म्हणजे आमंत्रणपूर्वक अ, तो प्रमुख तिथला पाहुणचार आहे त्याचा तिथशी. त्यामुळं भारतला तिथे देसाईकरांच्या अ, आमंत्रणास अ, विनंती देऊन अ, भारतला तिथशी मैदानात नेणार आहे.
अ, दादा, भारत कधी मुंबईला आला, काय नियोजन झालं?
अ, एक चार दिवस झाले भारतला आणून.
अ, मी ना एक अ, वरच्या मैदानामध्ये पाहिलेलं ना, तर गाडी ना जेव्हा गट पास करून, भारत गट पास करून ना ते पाच लाखाच्या मैदानाला जिथे बांधलेला तिथेच येऊन उभा राहिलेला परत ग छकड्या सकट.
अ, विशेष असं आहे का अ, म्हणजे नेहमी भारतला जिथे सुट्टी अ, बा बांधलेली असते, तर सुट्टी झाल्यानंतर भारत त्याच्या नेहमीच्या जागेवरती जिथं बा मैदानात बांधलेला असतो त्या जागेवरती उभा राहायला जातो.
अ, दादा, माझ्याकडनं ना तुम्हाला शुभेच्छा असतील या सव्वीस जानेवारीच्या एक पारंपरिक मैदानासाठी.
अ, तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. तुम्ही इथपर्यंत आले भारतप्रेमी म्हणून आणि भारतची इथपर्यंत येऊन भारतची अ, अ, यूट्यूबद्वारे सर्व भारत चाहत्यांना माहिती देता, त्याबद्दल तुमचा खूप खूप आभार.
चालेल. मित्रांनो, पाहू शकतात भारतला कशा प्रकारे अ, सजवण्यात आलेलं आहे.
कासरा आतमध्ये आला हो दे डायरेक्ट.
आज अ, खूप अ, आगला वेगळा नंदी या मैदानातला आणि मैदानात अ, अशी फिटनेस असणारा नंदी तुम्हाला भेटणारच नाही. अ, मित्रांनो, पाहू शकता सप्त हिंदकेसरी भारत अ, मैदानासाठी रवाना झालेला आहे.
पालका नाही पाडला, काय नाही पाडला.
भारत निघालेला आहे. आज अ, थोडा वेळ झाला आहे, कारण का तयारी करणारं वगैरे सर्व काही त्याला पेंटिंग करायला लागतो. तर पेंटिंग करण्यासाठीच जवळपास एक दोन तास लागलेले आहेत. आणि आणि इथनं पण देसाई खूप लांब आहे, जवळपास एक अ, एक ते दीड तास इथनं देसाईला जायला लागेल. तर भारत थोडा लेटच मैदानात येईल. चला, भारत तर रवाना झालेला आहे. आपण देखील देसाई मैदानासाठी निघूया.
असं त्या बैलांचा कासरा बदलून घ्यायचा पटकन.
आणि भारतसोबत आणखी कोणती नंदी आहेत पाहूया काय नियोजन आहे या ठिकाणी ना. आणखी नंदी म्हणजे त्यांच्या दावणीमधला अ, बाजी या ठिकाणी उभा आहे. बाजीची देखील तयारी झालेली आहे आणि त्यासोबतच अ, त्याचा भाऊ रायना देखील या ठिकाणी उभा आहे. त्याची देखील चांगली तयारी झालेली आहे. तर अ, मैदानातच समजेल आज अ, काय नियोजन झालंय. आणि भरपूर नंदी आहेत मैदानामध्ये. आपण आज अ, आपल्या जवळचा नंदी भारत याला दाखवण्यासाठी आलतो. चला, मैदानातच भेटूया.